नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मी मनीषा आपल्या सर्वांचे सुपर फूड हॅक्स बाय मनीषामध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या अभ्यंग स्नानाचे महत्त्व, योग्य वेळ, फायदे आणि स्नान करताना वापरण्यात येणाऱ्या वस्तूंबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान किचन टिप्स, हेल्दी टिप्स आणि नवनवीन माहितीबद्दल जाणून घेण्यासाठी. अभ्यंग स्नान म्हणजे काय? अभ्यंग स्नान म्हणजे फक्त स्नान नाही, तर शरीर आणि मन आणि आत्म्याची शुद्धी करणारा एक पवित्र संस्कार आहे. दिवाळीच्या नरक चतुर्दशीला म्हणजेच छोटी दिवाळीला पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान केलं जातं. ही परंपरा खूप प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि आयुर्वेदातही याला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. अभ्यंग स्नानाची योग्य वेळ. अभ्यंग स्नान नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी म्हणजेच पहाटे 4:30 ते 6 वाजेच्या दरम्यान केलं जातं, कारण यावेळी वातावरणातील ऊर्जा सर्वात शुद्ध आणि सकारात्मक असते. ह्या स्नानाला नरकासूर मुक्ती स्नान असंही म्हणतात, कारण या वेळेत स्नान केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा आणि दोष नष्ट होतात असं मानलं जातं. अभ्यंग स्नानासाठी लागणाऱ्या वस्तू. अभ्यंग स्नान करताना खालील वस्तूंचा वापर केला जातो.
नंबर 1, उटणे म्हणजेच नैसर्गिक स्क्रब. यामध्ये बेसन, हरभरा डाळ पीठ, चंदन, गुलाबाच्या पाकळ्या, हलकं हळद पावडर आणि सुगंधी तेल मिसळून तयार केलं जातं. टिप नंबर 2, तेल स्नानापूर्वी मालिशसाठी प्रामुख्याने तिळाचे तेल, नारळाचे तेल किंवा मग आवळ्याचे तेल वापरलं जातं. टिप नंबर 3, सुगंधी फुले. यामध्ये गुलाबाचे फूल, मोगऱ्याचे फूल, जाईचे फूल वापरून पाण्यामध्ये सुवासिकता आणली जाते. गरम पाणी शरीराला अनुकूल तापमानाचे गरम पाणी वापरावे. टिप नंबर 5, पंचामृत किंवा मग गंध पाणी. काही घरात देवाला अर्पण केल्यानंतर स्नानासाठी पवित्र पाणी वापरतात. टिप नंबर 5, अभ्यंग स्नान करण्याची पद्धत. पहाटे उठून सर्वप्रथम शरीराला तेलाने चांगली मालिश करावी. अभ्यंग म कुर्याद नरः प्रातम दिवसे नरक चतुर्दशीम असा श्लोक उच्चारावा. उटणे लावून हळूवारपणे संपूर्ण शरीर स्वच्छ करावे. त्यानंतर नवीन कपडे घालून देवपूजा, दीप प्रज्वलन आणि फराळ सुरू करावा. अभ्यंग स्नानाचे फायदे. शरीर शुद्ध होते. तेल आणि उटणं शरीरातील घाम, धूळ आणि विषारी घटक काढून टाकतं.
त्वचा मऊ व उजळ दिसते. नैसर्गिक घटकामुळे त्वचेला पोषण मिळतं. मानसिक शांतता, सुवासिक तेल आणि उटणं यामुळे मन प्रसन्न राहतं. आरोग्यवर्धक प्रभाव, तेल मालिशमुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि स्नायूंना आराम मिळतो. आध्यात्मिक शुद्धी, हा दिवस शरीरासोबतच आत्म्याचीही शुद्धी करणारा मानला जातो. अभ्यंग स्नानाचे धार्मिक महत्त्व. नरकासूर राक्षसाचा वध श्रीकृष्णाने याच दिवशी केला. त्यामुळे अभ्यंग स्नान हे त्या विजयाचं प्रतीक आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय. या दिवशी स्नान न केल्यास वर्षभर अशुभ मानलं जातं, असंही शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. प्रेरणादायक निष्कर्ष. मग या दिवाळीमध्ये तुम्हीही अभ्यंग स्नानाचा आनंद घ्या. फक्त परंपरेसाठी नाही, तर स्वतःच्या आरोग्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठीही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां.
चॅनलवर नवीन असल्यास नक्की सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकन असते, ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि दिवाळीच्या सर्वांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. See you again tomorrow. Till then.